नमस्कार. सत्या खूपच चिडलेला असतो. सत्या मोठ्याने बोलतो, देविका अगं किती लालचीपणा करणार आहेस, जरा तरी सुधार देविका कधीतरी. देविका आता तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. रिया मात्र देविकाचा चांगलाच अपमान करत असते, कारण निरूपाची खूपच पाठ दुखत असते. त्याच वेळेला लगेच रिया निरूपाला म्हणते, मॉम तुम्हाला तर काळजी करायची गरजच नाही, कारण आपल्याकडे तर मसाज करणारी मुलगीसुद्धा आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, कोण मसाज करणार आहे? त्यावेळेला लगेच रिया बोलते, देविका आपली. अहो तिला तर सवयच आहे ना, ती तर अगदी चांगल्या प्रकारे मसाज करू शकते आणि त्यामुळे तुम्हाला बरं वाटू शकतं. त्यावेळेला सत्या बोलतो, अगदी बरोबर बोललीस, खरं सांगायचं तर देविकाची हीच लायकी आहे. देविका येता जाता तू सगळ्यांचा अपमान करत असतेस आणि आता नाहीतरी घरात बसलेच आहेस ना, मग जरा तुझ्या कामाचा उपयोगसुद्धा होऊ देत ना. देविका मी कोणालाही कमी लेखत नाही, पण तू ज्या पद्धतीने तुझ्या कामाचा सगळ्यांदेखत अपमान केलायस ना त्यामुळे तुला ही शिक्षा आहे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. रिया तू माझा अपमान करतेस. त्यावेळेला रिया बोलते, अजिबात नाही, मी तुझा अपमान करत नाहीये, माझ्या बोलण्याचा अर्थ तो नव्हताच देविका. देविका तुझ्या कामाचा उपयोग सगळ्यांना होऊ देत एवढीच इच्छा होती माझी आणि तीच इच्छा तू पूर्ण करावीस, जेणेकरून मला खूपच बरं वाटेल. तेव्हा मात्र निरूपा बोलते, माझी काहीच हरकत नाही. आणि त्याच वेळेला देविकाचा नाईलाज होतो आणि देविकाला रियाने बोललेलं काम करावं लागतं. ती निरूपाची मसाज करत असते, त्यामुळे निरूपाला खूपच बरं वाटत असतं. निरूपा म्हणते, देविका खरंच एक नंबर मसाज करतेस तू, मला खूप आवडलं. त्याच वेळेला आपल्याला पाहायला मिळतं की मीरा सगळ्यांसाठी चहा घेऊन आलेली असते. त्यावेळेला मीरा बोलते, आता एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा, आता हार कंप्लीट होत आलेत, कोणालाही काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल आणि हे हार उद्याच्या उद्या तिकडे डिलिव्हरसुद्धा होतील. सगळ्यांनी चहा घेतलेली असते आणि उरलेलं काम पूर्ण केलेलं असतं आणि सगळेजण झोपी गेलेले असतात. पण देविका आणि पंकज मात्र दोघंजणं जागे असतात आणि त्यांना काही ना काहीतरी करायचं असतं, म्हणून ते मुद्दामून हाराचे बॉक्स उघडतात आणि त्यातले काही हार गायब करणार. तेवढ्यात मीरा मोठ्याने ओरडते, देविका देविका स्वतःला सावर, कारण तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस.
देविका, तुझी लायकी नाही आहे, कळलं का? तू जे काही करशील आणि ते मी सहन करेन का? देविका, एक गोष्ट लक्षात ठेवायची, लायकीत राहायचं. अगं स्वतःच्यानी एक काम होत नाही, पण मी जे काही करते त्याच्यामध्ये मुद्दाम लुडबुड करतेस. देविका, अगं जरा तरी विचार कर ना. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, गप्प बस देविका, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. आणि तुझ्यासारखी मुलगी तर मी पाहिलीच नाही. आता तर मी तुला माफ करणार नाहीच देविका. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. देविका, तुला हे वागून काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तू आता सगळं काही लांब करत होतीस, पण आता मात्र मला तर तुझा एवढा राग आलाय की मी सांगू शकत नाही. तेव्हा लगेच निरूपा उठते आणि म्हणते, काय झालंय काय? आणि ए मीरा, एवढ्या मोठमोठ्यानी कशाला ओरडतेस? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बघा ना सासूबाई, हिचं काय चाललंय ते. अहो एवढी आपण मेहनत केली आणि ही यातले हार गायब करत होती. त्यावेळेला निरूपा कसलाही विचार न करता देविकाच्या सटासट कानाखाली मारत बोलते, लाज नाही वाटत तुला? का तू हे सर्व करत होतीस? त्यावेळेला पंकज बोलतो, मम्मा अगं तू या सर्व गोष्टींसाठी देविकाच्या कानाखाली खेचलीस, मम्मा तू असं का करतेस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, गप्प बस, हिला हे सर्व करायची गरजच काय? अरे हिच्या बापाकडून तर पैशाची अपेक्षाच नाही, पण ही पोरगी जर का पैसा कमवते आणि घरात आणायचा प्रयत्न करते तर ही मुलगी मुद्दामून खोडा घालण्याचा प्रयत्न का करतेय? हे बघ देविका, उगाचच ही असली कामं करू नकोस. त्यावेळेला देविका म्हणते, वा आई वा, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. मीराने चार पैसे काय जास्त कमवले तर तुम्ही तर मला लाथाडलं. खरंच आई तुम्हाला मानलं पाहिजे. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, काय समजायचं आहे ते समज, मला काही एक फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि आता तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि या सर्व गोष्टींसाठी तुला शिक्षाही मिळणारच. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला निरूपा बोलते, देविका आत्ताच्या आत्ता मीराची माफी माग. तेव्हा लगेच निरूपा बोलते, आई उगाच मला काही सांगू नका. तुम्हाला काय वाटलं मी या देविका हे मीराची माफी मागेल? हे शक्यच नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई जाऊ देतो, काही एक गरज नाही माझी माफी मागायची. आणि सासूबाई मला या गोष्टीचा जास्त आनंद आहे की तुम्ही माझी बाजू घेतलीत, तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिलात. सासूबाई मला बाकी काहीच नको, तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, हे बघ, मी तुझी बाजू नाही घेतली, मला पैसा पाहिजे पैसा. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, बघितलंस का, बघ बघ, अगं ती पैशासाठीच हपापलेली आहे आणि तू हिच्यावरती विश्वास ठेवतेस. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी ही बाई सुधारण्यातली नाही आणि मला तर या विषयावरती वाद घालायचाच नाही आहे. आता तू ठरव काय करायचं ते. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, हे बघ, कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि मला तर हा विषय ताणायचाच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण उगाचच वाद नको. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, बस पुरे, आता हा विषय बंद. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, मम्मा तू हे सर्व का करतेस? फक्त या मीराजवळ पैसा येणार आहे म्हणून. पण देविकाने सुद्धा हे घर वाचवण्यासाठी स्वतःचं पार्लर विकलं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मेहरबानी नाही केलान पार्लर विकलान ते, हे घर गहाण ठेवून मीच तिला पार्लर दिलं होतं, पण तिने आता जे काही केलंय ना त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. देविका, कधी ना कधीतरी तुझ्या खोटेपणाचा फुगा फुटणारच होता आणि तो फुटलाच आणि त्याच दिवशी तू माझ्या मनातून उतरलीस. देविका, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, आई मला कळतंय तुम्ही माझ्यावरती चिडला आहात ते, पण आई तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. आई प्लीज मला समजून घ्या ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अजिबात नाही या देविका, मी तुला समजून घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. देविका, तू माझ्या मनातून साप उतरलेस आणि मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. देविका मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय आणि मला आता हा वाद घालायचा नाही आहे. तेव्हा मात्र निरूपा बोलते, देविका जा रूममध्ये जा तुझ्या, आणि हे जे काही केलंयस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. तेवढ्यात मात्र मीरा सत्याला बोलते, अहो जाऊ देत, आपली ऑर्डर लवकरात लवकर पोचली पाहिजे, त्याचं काहीतरी बघा. तेव्हा लगेच सत्या बोलतो, तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी काहीतरी करेनच, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र सत्याला खूपच आनंद झालेला असतो, सत्या खूपच खुश असतो. त्यावेळेला मीरा बोलते, काही करून आपली ऑर्डर वेळेवरती गेली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाने मीराची तर बाजू घेतलीच नाही, पण मीरासाठी तिने आज जो काही स्टँड उचलला आणि खरोखर देविकाला झापलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.